नमस्कार मित्रांनो, मी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अनेकदा आनंदानं स्वागत करत आहे. आपला कुत्रा घरात नसताना, म्हणजे जर मयत झाला तरी पण आपण आपल्या घराची सुरक्षा कशी करायची, मी तुम्हाला ट्रिक सांगतो. आपल्या कुत्र्याच्या नावानं आपले शेजारी, पाहुणे किंवा अनोळखी व्यक्ती त्यांना माहीत असते की तुमच्या घरात कुत्रा आहे. हाक मारल्याशिवाय तुम्ही तो पाहुणा तुमच्यात किंवा तो अनोळखी व्यक्ती तुमच्या घरात येणारच नाही, आधी हाक मारणार. पण समजा तुमच्या घरी कुत्रा नाही आहे, म्हणजे मयत झालेला आहे, हे जर त्यांना समजलं, शेजाऱ्यांना, पाहुण्यांना किंवा एका अनोळखी व्यक्तीला, समजा शेजाऱ्यांना जरी माहीत असलं ह्यांच्या घरी कुत्रा आहे किंवा अनोळखी व्यक्ती कोण आला तर त्यांना सुद्धा बाहेरून समजते की बाबा ह्यांच्या घरी एक खतरनाक कुत्रा आहे, तुम्ही हाक मारून जावा, त्याच्या तुम्ही तिथं जाऊ नका, नाही तर अंगावर येईल. असं ही बातमी सगळीकडे पसरलेली असते. कारण आपण कंटिन्युटी कुत्रा पाळण्याची आपली प्रवृत्ती असते. ह्या झाला की दुसरा, तिसरा, आपल्यात खानदानी कंटिन्यू कुत्रा हा असतोच. त्यामुळं सर्वसाधारण सगळ्या लोकांना माहीत असतं की ह्यांच्या घरी कुत्रा आहे, विचारल्याशिवाय हाक मारल्याशिवाय जायचं नाही आहे. तर समजा तुमचा कुत्रा मयत झाला आणि दुसरं पिल्लू आणून ती मोठं होऊपर्यंत आपण आपल्या घराची राखण कशी करायची? तर तुम्ही म्हणणार आता असं कशाला स्वतःच राखायला पाहिजे, पण तसं नाही मित्रांनो. तुम्ही एक ट्रिक पाळायची. आपल्या घरचा कुत्रा मयत झाला ही गोष्ट शेजाऱ्याला सुद्धा कळता कामा नये, ही एकच लक्षात ठेवायचं आणि आपल्या घरच्यांना सुद्धा सांगून ठेवा, आपला कुत्रा जर मयत झाला ते जर त्याला रात्री आपल्या शेतात पुरा, त्याला कुठेही टाकून देऊ नका. आपण त्याला बराच खर्च केला असतो, आपला घरचा एक सदस्य आहे तो, त्यामुळं त्याला अगदी त्याची काय प्रोसेस असतात ह्या हिशोबानं त्यांना आपल्या शेतात पुरा, स्मरणिका ठेवा त्याची. पण ही शेजाऱ्यांना कळता कामा नये. एकदा शेजाऱ्यांना कळालं की ह्या कुत्रा घरातला मेलाय, वारलाय, तर ती बिनधास्त तुमच्या घरात घुसू शकतात. शेजारी दुसऱ्यांना सांगतील, ती तिसऱ्याला सांगेल, असं करून जोपर्यंत आपलं दुसरं पिल्लू चांगलं तयार होत नाही तोपर्यंत ही बातमी सगळीकडे पसरलेली असते, ह्यांच्या घरात कुत्रं नाही, बेधडक कोणी येऊ शकते. मग.
पण आपण काय करायचं, एक खोटं बोलायचं. आला शेजारी, कुत्रं कुठे गेलंय? खाली रानात गेलंय. पाहुणा आला, आज कुत्रं कुठे दिसेना? काय ना मसाराकडे गेले. काही तुम्ही सांगा, पण कुत्रा मेला ही गोष्ट तोंडात येता कामा नाही. असं जर केला तर आपण दुसरं पिल्लू तयार होऊपर्यंत तुमच्या घराची राखण फक्त याच्या नावावर राहते, ह्याच्या धाकामुळे राहते. ह्यो धाक तोपर्यंत जाग्यावर ठेवायचा, म्हणजे ह्याचा धाक कुठंपर्यंत जाग्यावर ठेवायचा, जोपर्यंत आपलं मोठं पि दुसरं मोठं पिल्लू तयार होत नाही तोपर्यंत. हा वारला ही गोष्ट कुणालाही कळता कामा नये. ही एक ट्रिक तुम्ही वापरला तर आपल्या घरी कुत्रा नसताना सुद्धा आपण आपल्या घरची सुरक्षा करू शकतोय. तर मित्रांनो, सांग आपल्या स्वतःच्या भल्यासाठी खोटं बोलायला हरकत नाही. तर आपला कुत्रा वारला ही कुणालाही सांगू नका. त्याच्या धाकामुळं, त्याच्या भीतीमुळं, ह्याची भीती कायम माणसांच्या मनात राहू दे, जोपर्यंत दुसरं आपलं पिल्लू नेटकं तयार होत नाही तोपर्यंत. मित्रांनो, ही ट्रिक तुम्हाला जर चांगली वाटत असेल तरच लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. आणि कुत्रा नसतानाही आपल्या घराची राखण त्याच्या भीतीने करा. नमस्कार.